तर आज आपण विशेष नामाबद्दल माहिती घेणार आहोत. ज्या नावाने आपल्याला फक्त एकाच घटकाचा अर्थबोध होतो त्याला आपण विशेष नाम म्हणत असतो. तर आता उदाहरण बघायचं म्हणलं तर पुणे, मुंबई, हिमालय, भारत. भारत एकच आहे, पुणे एकच आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये मुंबईसुद्धा एकच आहे. म्हणजे जी गोष्ट फक्त एकच आहे या संपूर्ण पृथ्वीतलावर, जर जी गोष्ट एकुलती एक गोष्ट आहे तर ती विशेष नाम असते. मग आता आणखीन उदाहरण बघायचे म्हणलं तर कळसुबाई. कळसुबाई जे पर्वत आहे ते एकच आहे, अनेक 100 नाही आहेत, ते एकच आहे, त्याच्यामुळे ते विशेष आहे. मनीषा, मनीषा हे विशेष आहे कारण ते नाव आहे ना. आणि जास्त करून विशेष नाम जे असतात ते व्यक्तिवाचक असतात. त्यामुळे निलेश, राकेश, जपान, अमेरिका ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत त्या एकुलत्या एक आहेत, त्याच्यामुळे त्या विशेष नामामध्ये मोडतात. विशेष नाम हे व्यक्तिवाचक असते आणि त्याचे अनेक वचन होत नाही. ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या तर विशेष नाम तुमच्या लगेच डोक्यात बसून जाईल. कोणत्या? तर विशेष नाम हे व्यक्तिवाचक असते आणि त्याचे अनेक वचन होत नाही. उदाहरण बघायला गेलं तर आमचा अमर शाळेत गेला, ह्याच्यातलं अमर जे आहे ते आहे विशेष नाम. आलं का लक्षात तुमचा? आमची श्रेणिका अभ्यास करते, मग ह्याच्यातलं जे श्रेणिका आहे ते आहे विशेष नाम. तर मी आणखीन तुम्हाला काही उदाहरणं देणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही नक्की माझ्या चॅनलला subscribe करून ठेवा, त्यामुळं असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. धन्यवाद.